आज या वॉशिंग्टन DC आणि व्हर्जिनिया प्रांत या ठिकाणी आपण सगळे लोक वर्किंग डे असताना सुद्धा जमलात. याचाच अर्थ असा की आधी लग्न कोंढाण्याचे आणि मग रायबाचे हे पाळणारे आजही काही मावळे आहेत. अडचणी प्रत्येकाच्या असतात आणि अमेरिकेसारख्या शहरामध्ये, देशामध्ये लोक एकत्र येणे ही दुर्मिळ गोष्ट आहे. त्यात वर्किंग डेच्या दिवशी येणं हे आणखी दुर्मिळ आहे. परंतु आपण सगळ्यांनी तो प्रयत्न केलेला आहे, वाखाणण्यासारखा प्रयत्न आहे आणि इतिहास हा मूठभर लोकच घडवत असतात. त्यामुळे handful people are there who create the history and much more people are there who read the history. So we are the creator of the history. Number doesn't matter anyway. आपल्याला शिवाजी महाराज म्हटलं की शाळेपासून वगैरे आपल्याला एक जनरल काही गोष्टी ऐकायला मिळाल्या, वाचायला मिळाल्या, पाहायला मिळाल्या, शिकायला मिळाल्या. काय तर शिवाजी महाराज म्हणजे एक चार पाच गोष्टी. काही लोकांना आपण ज्यावेळी सांगतो शिवाजी महाराजांबद्दल सांगू का, तर ते म्हणतात yes I know everything. म्हणजे त्याला काय माहीत असतं तर शिवनेरीला जन्म झाला, त्यांनी अफजल खान मारला, शाहिस्तेखानाचा हात कापला, दक्षिण दिग्विजय केला, आग्र्यावरून सुटका आणि राज्याभिषेक, फिनिश. पाच ओळीमध्ये तो शिवाजी महाराजांचं चरित्र मला सगळं माहिती आहे असं समजून तो तो विषय संपवतो. पण ॲक्च्युली गोष्ट कशी आहे की ज्यावेळी भारतामध्ये पाच मुस्लिम शाह्या राज्य करत होत्या, त्यावेळी एखाद्या हिंदू माणसाने हे स्वप्न बघणं की आपलं स्वतःचं स्वराज्य निर्माण करूया, it was very dangerous. आणि त्याची किंमतसुद्धा त्यांनी मोजलेली आहे बरं का. म्हणजे हे स्वराज्य निर्माण करण्यासाठी जिजाऊंच्या वडिलांचं, त्यांच्या दोन भावांचं, जवळपास 41 जाधवांचं एका दिवशी कत्तल झालेली आहे.